संजय गांधी निराधार योजनेच्या अठरा हजार दोनशे चौऱ्याहत्तर लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर पाच कोटी शहाण्णव लाख पासष्ट हजार रुपये वर्ग झाले आहेत. मागील विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळं काही कालावधी पैसे वर्ग होण्यासाठी लागला होता. यापूर्वी सुद्धा आपण मागच्या महिन्यात काही पैसे वर्ग झाले होते, परंतु सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या तीन महिन्याचे वृद्धापकाळ योजनेचे बाकी होते. असे सर्व एकत्र मिळून आज पाच कोटी शहाण्णव लाख वर्ग झालेले आहेत. या आपल्या माध्यमातून मी लाभार्थ्यांना विनंती करेल की ज्यांच्या खात्यावरती पैसे आले नसतील त्यांनी एकदा बँकेची के वाय सी तसेच संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयात संपर्क करावा. तेथे आपल्या ज्या काही अडचणी असतील त्यासुद्धा सोडवल्या जातील. तसेच आपल्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडं जे लाभार्थी या योजनेपासून अजून वंचित आहेत त्यांनी सुद्धा नवीन प्रस्ताव दाखल करावे. लवकरच त्या बाबतीत सुद्धा आपण मंजुरीच्या बाबत तहसीलदारांना सूचना दिल्या आहेत. कुठलाही लाभार्थी या आपल्या संजय गांधी निराधार योजनेपासून वंचित राहणार नाही याची काळजी यापुढील काळात सुद्धा आपण घेणार आहे.